नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत महावाचन चळवळीसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक. मित्रांनो, हे लेखन करीत असताना प्रथम आपल्याला या प्रकारे लिहावे लागेल. नाव, इथे तुम्ही तुमचे नाव लिहा. शाळेचे नाव, तुमच्या शाळेचे नाव. तालुका, तुमचा तालुका. जिल्हा, तुमचा जिल्हा इथे लिहा. त्यानंतर इयत्ता, तुम्ही ज्या इयत्तेत सध्या शिकत आहात ती इयत्ता इथे लिहा. यानंतर प्रत्यक्ष लेखनास सुरुवात करू. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि लोककल्याणकारी राजे होते. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचे संपूर्ण जीवन आणि कार्य आपल्याला प्रेरक आणि मार्गदर्शक आहे. त्यांच्या जीवनातील असाच एक प्रसंग. एकदा औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी दख्खन प्रांतात आला. त्याने आपल्यासोबत प्रचंड मोठा लवाजमा, सैन्य, फौजफाटा आणला. त्यावेळी त्याने पुण्यातील लाल महालात मुक्काम केला. शिवाजी महाराजांनी अत्यंत चतुराईने खानावर रात्री हल्ला केला. पण शाहिस्ते खान खिडकीवाटे पळून जाण्यात यशस्वी झाला. या प्रसंगी खानाची तीन बोटे तुटली. प्राणावर संकट आलं ते बोटावर निभावलं असं म्हणत खान पळून गेला. या प्रकरणामुळे मुघल साम्राज्याची नाचक्की झाली. छत्रपती शिवाजी महाराज शूर आणि पराक्रमी राजे होते. या प्रसंगातून त्यांनी आपल्यावर कितीही मोठे संकट आले तरी न घाबरता त्याचा सामना करावा ही शिकवण आपल्याला मिळते. आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद. धन्यवाद मित्र हो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.